नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? उत्तम ना? तर चला आज आपण एक रेसिपी बघू. आपली रेसिपी आहे बेसन लाडू. तर चला बघू टगरचे बेसन लाडू. हे बघा, तूप टाकूया. तूप तूप हे जवळजवळ एक वाटीभर तूप टाकलेलं आहे आपण. हे बघा, एवढा बेसन, एक वाटी बेसन, दुसरा एक वाटी टाकू. हे बघा, 2 वाटी बेसन टाकलं आपण. डाळ भाजू आणि आपण दळून आणलेली आहे. आपण डाळ भाजलेली आहे आणि मग दळून आणले, भाजून दळून आणलेली आहे. हे आपण असं भाजून पूर्ण भाजायचं आहे आपल्याला. हे बघा, आपण अजून 2 चमचे तूप टाकलेलं आहे. करून घेऊया. पूर्ण भाजून घ्यायचं असं. त्याच्यात आपण ड्रायफ्रूट टाकूया. सगळे ड्रायफ्रूट आहे, हे सगळं टाकू. पूर्ण भाजून घेऊ असं. हे बघा, मस्त भाजून झालेलं आहे. हे बघा, आपण 2 वाटी डाळ घेतलेली ना, डाळीचं पीठ, त्याच्यात ड्रायफ्रूट टाकू आपण, वेलची टाकू, सगळं टाकू. हे काढून घेऊ आपण. हे बघा, आता तेल सुटलं, तूप सुटलं आहे, असं भाजून घ्यायचं. आणि हे टगर जे सागर केले ना ते टाकू. हे बघा, आपण काढून घेऊया, हे काढून घेऊया. हे बघा, हपका मारू आपण जरा पाण्याचा. असा हपका मारला ना, थोडा हपका मारायचा पाण्याचा.
तुम्ही दुधाचा मारताय पण मी पाण्याचा मारला. हो. साखर पण आपण हे बघा, आपण 2 वाटी घेतलं ना साखर, 1.5 वाटी. हे बघा, हे आपण तगरची साखर बनवलेली आहे, ही आपण 1.5 वाटी घेतो. आणि याच्यात इलायची मिक्स करू. इलायची जायफळ पावडर आहे आणि मिक्स करून घेऊ. हे बघा, आपण मिक्स करू पक्का. हे मिक्स केलेले आहे आपण लाडू. असे लाडू वळायचे आपल्याला. हे बघा. हे लाडू आपले असे वळून घ्यायचे, असे सगळे लाडू. हे बघा, आपले लाडू इतके तयार झालेले आहेत. बघा कशी वाटली रेसिपी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.